आणि यानंतरची बातमी Kalyan मधून आहे. Kalyan मधल्या मोहने गावातला धक्कादायक प्रकार समोर आलाय. राष्ट्रवादी काँग्रेस Ajit Pawar पक्षाच्या पदाधिकारी Sandhya Sathe यांना गावगुंडांनी मारहाण केली आहे. फटाके खरेदीच्या वादातून दोन गटांमध्ये हाणामारी झाली. फटाक्याच्या स्टॉलवर लहुजीनगरमध्ये दोन तरुण फटाके घेण्यासाठी गेले होते. यावेळी फटाक्याच्या देण्याघेण्यावरून वाद झाला. हा वाद मिटल्यानंतर मोहने इथल्या स्थानिक गावगुंड तरुणांनी मध्यरात्री लहुजीनगरमध्ये जाऊन घराची तोडफोड केली, महिलांना मारहाण केली, घरांवर दगडफेक केली. या दगडफेकीत 9 ते 10 जण जखमी झाल्याची माहिती समोर आली आहे. या घटनेची माहिती मिळताच Kalyan खडकपाडा पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. परिस्थिती नियंत्रणात आणण्याचा प्रयत्न केला, मात्र शेकडो गावगुंडांनी पोलिसांसमोर दगडफेक करत घरांची तोडफोड करून महिलांनाही मारहाण केली. तर या सगळ्याच्या निमित्तानं काही सवाल उपस्थित झालेत, ते सवाल आपण पाहूया. Kalyan मध्ये कायद्याचं राज्य आहे की नाही? Kalyan मध्ये पोलिसांचा धाक उरलाच नाहीये. Kalyan सारख्या शहरात गावगुंड कोणी पोसले? गावगुंडांना बळ देणाऱ्यांच्या मुसक्या कधी आवळणार? गुन्हा दाखल होऊनही गावगुंड अजून मोकाट का? दरम्यान या सगळ्या प्रकरणात ज्या महिलेला मारहाण करण्यात आली त्यांनी काय प्रतिक्रिया दिली आहे पाहूया.
गाववाले सगळे, ते पोरं सगळे गाववालेच होते, मोहण्यात राहणारेच आहेत ते पण. आणि ते सगळे घरं वगैरे फोडायला लागलो. बाहेर आलो तर आम्ही विचारलं काय झालंय काय झालंय, घरं का फोडायला लागलात? आमच्या पण घरावर दगड वगैरे फोडले, आमची खिडकी फुटली आहे, खिडकी फुटून घराच्या आतमध्ये दगडं आली आहेत, भांडे फोडले, TV फोडलाय. आणि महिला आल्या, माझा आवाज ऐकून महिला आल्या आणि तिथे एक दोन पुरुष पण होते, तेही आले, तर त्यांनाही मारहाण केली. कोणाच्या पाठीवर मारलंय, कोणाचं डोकं फोडलंय, माझ्याही डोक्यात रॉड घातलाय.
दरम्यान पोलिसांनी मारहाण झालेल्या महिलेला तक्रार करण्यासंदर्भात सांगितलं आणि त्यावेळी मारहाण करणाऱ्यांना तातडीनं ताब्यात घेण्याची मागणी या महिलेनं केली आहे.
आम्हाला मारहाण करत होते. नाही, नाही, माझं ऐका तुम्ही. आम्हाला मारहाण करत होते, आमचे घरं फोडत होते, तुमचं पण कोण ऐकत नव्हतं, तुम्हाला धक्काबुक्की करत होते आणि सगळं व्हिडिओ मध्ये पण आहे. आणि तरी मी आता हॉस्पिटलवरून आले, मी पूर्ण रक्त झालं, ऍडमिट केलं डॉक्टरांनी मला, मी ते सलाईन काढून आले का तर माझ्या भावाला तुम्ही अटक करून ठेवलं, त्याला का कशाबद्दल अटक केलं?
मी काय बोलतोय, अटक नाही केलेली, अटक
म्हणजे मग त्याला टाळं लावलंय,
नाही, वातावरण
टाळं लावलंय त्याने.
मग कशाबद्दल? म्हणजे तुम्ही एवढा अन्याय, तुम्ही कायद्याचे
मी काय बोलतो ऐका तुम्ही.
तुम्ही कायद्याचे रक्षक आहेत ना? कायदा दोन्ही बाजूने आहे ना?
हो, मग दोन्ही बाजूने तुम्ही द्या ना तक्रार खाली जाऊन.
मग ज्यांनी मारले, थांबा थांबा, ज्यांनी मारले ते सगळे खाली उभा आहेत.
तुम्ही खाली जाऊन तक्रार द्या. मारले तुम्ही नावं द्या, नावं द्या, तुम्ही नावं द्या ना मग.
ए, थांबा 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 शांत बसा. का ते नगरसेवक, आमदार वगैरे आहेत म्हणून त्यांनी काय दिलं असेल म्हणून का? म्हणून आम्हाला गरीबाला तुम्ही लोक असं करायला लागलात का?
नाही नाही, काय देण्याचा काय प्रश्न आहे? तुम्ही द्या ना तिथं तक्रार द्या ना.
मग त्याला कशाबद्दल ठेवलंय?
तुम्हाला हे बघा, आम्ही ताब्यात घेणार त्यांना, आम्ही ताब्यात घेतो त्यांना, आम्ही ताब्यात घेतो.
त्याला बाहेर काढा.
पुढची बातमी पाहूया. भाऊबीजेच्या मुहूर्तावर आज उद्धव ठाकरे, राज ठाकरे यांची पुन्हा भेट होण्याची शक्यता आहे. या बातमीचे अपडेट आपल्याला पाहायचे. दरम्यान या संदर्भात परिसरातल्या महिलांनी काय प्रतिक्रिया दिली होती आपण पाहूया.
Kalyan मोहने परिसरामध्ये धक्कादायक घटना घडलेली आहे. लहुजीनगर परिसरातील नागरिकांवरती गाव गुंडांनी दगडफेक करून त्यांना मारहाण करण्यात आलेली आहे. नेमकं काय घटना घडली रात्री आणि कशावरून वाद झाला होता?
आता वादाचं काय एवढं आम्हाला नक्की एवढं माहिती नाही, पण एवढं की ते लोक आले डायरेक्ट आमच्या घरावर दगड बिगड, लेकरं बाळ काम करून येऊन झोपले होते. तर या दगड फेक आले म्हणून बायका आमच्या बाहेर आल्या, बाहेर आल्यानंतर बायकांना पण मारले.
की हे पोरं आलेत का डायरेक्ट घरात घुसून दरवाजा आमचा ठोकून 3ला बराबर 3 वाजता रात्रीच्या, आणि ते पण 10-12 जण होते पोलीस, 15 जण.
दगडफेक लाट्या बिट्या घेऊन सगळे घुसले आमच्या ह्याच्यात. हा, सगळ्या बाया बे आम्ही बाहेर उठून आलो, म्हणलं काय झालं नेमकं, म्हणून आम्ही बाहेर आलो तर दगडफेक चालू होती पत्र्यावर ह्याच्यावर. तर मग सगळेजण बाया आल्या तर सगळ्या बायांना मारले.
आमचे मुलं घरात मेहनत करून येऊन झोपलेले होते, तरी पण आमच्या घरामध्ये मुलाला येऊन मारलं, महिलाला मारलं. आमच्या घर सुद्धा आता सध्याला घर तुटलेलं आहे. घर पुरं तोड्या त्या बाईच्या गरीबाचं घर पुरं तोड्या, तिला नवरा नाही, मूल नाही, बाळ नाही, कोण देणार आहे? हा, मग या पोलिसांनी दखल घ्यावा, त्या बाईचं घर नीट करून द्यावा आणि आमचं बी काय असं न्याय, आम्हाला बी न्याय द्यावा.
काय नेमकं पाहिलं तुम्ही?
तिला पुरं रक्तात नाही आले, पुरे रक्तात नाही आले.
काय नाही, ती अडवत होती त्यांना मारू नका मारू नका म्हणून, लगेच त्या दुसरा एक जाडा माणूस आला आणि तिच्या डोक्यात काठी मारली. एवढंच आम्ही बघितलं.
रॉड होता, रॉड.
तिथं रॉड होतं का काय होतं त्याच्या हातात, त्यांनी फटकून तिला मारलं. मग तिने त्याला एक चापट मारली आणि ती लोकांनी लगेच आतमध्ये आले आणि दगड फेकायचे चालू केले.
आता काय परिस्थिती, तुम्हाला काय भीतीचं वातावरण आहे?
हा, मग असं वाटतं ती लोक आमच्यावर अजून हमला केल्यावर असंच त्याला कोण जबाबदार करणार आहे?
ज्या गावगुंडांनी या वस्तीतल्या नागरिकांना, महिलांना मारहाण केली त्यांचा गुन्हा दाखल करून घेतलाय. मात्र या वस्तीमधील नागरिकांचा गुन्हा दाखल करण्यासाठी प्रोसेस सुरू असल्याची माहिती आपल्याला पोलीस अधिकाऱ्यांनी दिली आहे. सुरेश काटे, ABP Majha, Kalyan, Mohane.
दरम्यान या सगळ्या संदर्भात घटनास्थळावरून आढावा घेतला आमचे प्रतिनिधी सुरेश काटे यांनी.
Kalyan मोहने परिसरामध्ये रात्री धक्कादायक घटना घडलेली आहे. स्थानिक गावगुंडांनी लहुजी नगरमध्ये दगडफेक केल्याची धक्कादायक घटना घडलेली आहे. काही महिलांना देखील मारहाण करण्यात आलेली आहे. आपण जर पाहिलं तर बाजूलाच Khadakpada Police स्टेशनची पोलीस चौकी आहे आणि या पोलीस चौकीच्या पाठीमागे जर आपण पाहिलं तर लहुजी नगर म्हणून एक परिसर आहे आणि याच परिसरामध्ये काही गावगुंडांनी दगडफेक केलेली आहे आणि दगडफेक करून अनेकांची घरं देखील त्यांनी फोडलेली आहेत. जवळपास 7 ते 8 महिलांना मारहाण देखील करण्यात आलेली आहे. आपण जर पाहिलं तर या ठिकाणी अशा पद्धतीने ही दगडफेक केल्याच्या काही दगडं, काही विटा ज्या आहेत त्या या ठिकाणी आपल्याला दिसून येत आहेत. या परिसरामध्ये भीतीचं वातावरण देखील निर्माण झालेलं आहे. आपण जर पाहिलं तर नागरिक जे आहेत या ठिकाणचे भयभीत झालेले आहेत. नेमकं ही घटना काय घडली, कशावरून घडली या बाबतीत कोणालाही माहिती नव्हतं. सगळे झोपीमध्ये होते आणि अचानकच 12च्या सुमारास या ठिकाणी दगडफेक झाली आणि त्या ठिकाणी या घरांवरती हल्ला करण्यात आलेला आहे. धक्कादायक म्हणजे पोलिसांसमोरच या ठिकाणी दगडफेक करण्यात येत होती, महिलांना मारहाण करण्यात येत होती. मात्र पोलिसांनी जे मारहाण करतात त्यांच्याच बाजूने एक गुन्हा दाखल करून घेतलेला आहे. मात्र ज्यांनी मार खाल्लाय, ज्यांची डोके फुटलीत त्यांची मात्र त्यांचा कुठल्याही प्रकारचा गुन्हा दाखल केला नसल्यामुळे नागरिक संतापले आहेत. मात्र पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आम्ही सदरील गुन्हा दाखल करण्याच्या प्रक्रियेमध्ये आहोत अशी माहिती आपल्याला दिली आहे. सुरेश काटे, ABP Majha.